नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Nadbhakti या चॅनलमध्ये. मित्रांनो, नवरात्रीचा दुसरा दिवस म्हणजे शक्ती, उत्साह आणि भक्तीने भरलेला दिवस. आज आपण जाणून घेऊया लाल रंगाचं महत्त्व आणि आज कोणत्या देवीची पूजा केली जाते ते. आज आपण देवी ब्रह्मचारिणीची पूजा करतो. ब्रह्मचारिणी म्हणजे तपश्चर्या करणारी. तिच्या हातात जपमाळ आणि कमंडलू आहे. ती तप, संयम आणि साधनेचं प्रतीक आहे. असं मानलं जातं की तिची उपासना केल्याने जीवनातील अडचणी दूर होतात, मन स्थिर होतं आणि आत्मविश्वास वाढतो. लाल रंगाला आपल्या संस्कृतीत विशेष महत्त्व आहे. हा रंग शक्ती, ऊर्जा आणि धैर्याचं प्रतीक आहे. तो आपल्यात उत्साह, आनंद आणि निडरपणा निर्माण करतो. लग्नात, मंगल कार्यालयामध्ये देवीच्या पूजा अर्चनेत लाल रंग का वापरतात माहीत आहे का? कारण लाल रंग हा सकारात्मकता वाढवतो आणि वातावरणात शुभता आणतो. आज लाल रंगाचे कपडे परिधान करावेत. देवीला लाल फुलं अर्पण करावीत. जास्वंद, गुलाब किंवा लाल कमळ उत्तम मानले जाते. गूळ किंवा साखरेचा नैवेद्य द्यावा. ओम देवी ब्रह्मचारिणी नमः हा मंत्र जपल्याने तुमच्या मनातल्या नकारात्मक विचारांचा नाश होतो आणि जीवनात सकारात्मकता येते. या दिवशी लाल रंग परिधान केल्याने तुमचा आत्मविश्वास वाढतो, मनातील भीती दूर होते, जीवनात ऊर्जा, जोश आणि नवचैतन्य येतं. मित्रांनो, आज तुम्ही लाल रंग घातलात का? कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि हो, उद्या नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी कोणता रंग घालायचा हे जाणून घेण्यासाठी उद्याचा व्हिडिओ नक्की पहा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्यासोबत रोजच्या नवरात्रीच्या रंगयात्रेत सहभागी होण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अंबे माते की जय.